बीडमध्ये अत्याचाराची मालिका सुरूच आहे. आका खोक्यानंतर आता सरपंच बाईने एका वकील महिलेला बेदम मारहाण केल्याची धक्कादायक बाब समोर आली. अंबाजोगाई तालुक्यात घरापुढे होत असलेल्या ध्वनी प्रदूषणाची तक्रार केली म्हणून महिलेला सरपंच आणि त्याच्या कार्यकर्त्यांनी शेतात रिंगण करून काठ्या आणि पाईपनं जबर मारहाण केली. यात महिलेचे पाठ, हात, पाय अक्षरशः काळे निळे पडले. मारहाण करणाऱ्या महिलेनं सरपंचासह इतर आरोपींवर मकोका लावण्याची मागणी केली.
खूप जास्त माझ्या इथपर्यंत असे पूर्ण डाग आहेत, असे पाठीवरती पाठीवर लागले, हे हातावर वगैरे लागले माझ्या. इथे त्याही दिवशी माझ्यावरती प्रॉपर उपचार केले गेलेले नाहीयेत आणि आजही आता आतमध्ये गेलं तर डॉक्टर लोक वाद घालतायत. त्यांचे ह्या दवाखान्याशी चांगले संबंध आहेत इथल्या लोकांशी.
पीडित महिलेला अंबाजोगाईच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. मात्र रुग्णालयात उपचार होत नसल्याचा आरोप पीडितेनं केलाय. या प्रकरणामुळे बीड पोलिसांचा अजूनही खुळखुळाच असल्याचं पुन्हा एकदा समोर आलंय.